Jadhav farm या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचे स्वागत आहे. तर आजचा आपला जो विषय आहे तो आहे चिंच लागवडबद्दल संपूर्ण माहिती. कारण तो चिंच लागवड आता महाराष्ट्रामध्ये खूप जास्त प्रमाणात होत आहे, त्याच्यामुळे आजचा विषयच आपण घेतला आहे चिंच लागवडबद्दल संपूर्ण माहिती. आणि या व्हिडिओमध्ये आपण काय काय बघणार आहोत ते सांगतो मी. खड्डे कसे मारायचे, किती बा कितीवर लागवड करायची, कोणती जात निवडायची याबद्दल संपूर्ण माहिती आणि लागवड कशी करायची याबद्दलही मी संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओ देणार आहे. तोपर्यंत आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर आपण सर्वप्रथम जे आहे तो चिंच लागवडीमध्ये जात कोणती निवडायची, कारण तो सर्वात महत्त्वाचा आपला जो प्रश्न असतो की चिंच लागवडीमध्ये जात कोणती निवडली पाहिजे. कारण आपण जर जात चांगली निवडली नाही तर आपलं उत्पन्न चांगलं भेटू शकत नाही. त्यासाठी जात आहे आपली जी मी सध्या जी घेतली आहे ती आहे PKM1. ही खूपच चांगली व्हरायटी आहे, जी प्रतिष्ठान आहे आता ती थोडीफार जुनी झाली आहे आणि जी PKM1 आहे ती नवीन व्हरायटी आहे. आणि नवीन व्हरायटी असल्यामुळे आपल्याला फायदा काय मिळतो, एक तर उत्पन्नही चांगलं मिळतं. आता हे झाड बघू शकता, फक्त आणि फक्त 2 वर्ष झाड आहे आणि 2 वर्ष झाडामध्ये बघू शकता आपण किती प्रकारे याची हाईट वगैरे झाली. आणि चिंच लागवडीमध्ये काय आहे सगळ्यात महत्त्वाचं आपलं व्यवस्थापन. व्यवस्थापन जर आपलं चांगलं असलं तर अशा प्रकारे झाडं व्हायला मला वाटतं काहीच हरकत नाही. बघू शकता फक्त 2 वर्ष झाड आहे आणि मी 2 वर्ष अगोदर माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर बघितलं जुने व्हिडिओ, त्याच्यामध्ये माझा व्हिडिओ आहे की झाडाची लागवड कशी करायची, एकदम जुना व्हिडिओ आहे तो. आणि आपला जो विषय आहे त्याच्यामध्ये जर बोलायचं झालं तर आपला जर खड्डा आणि खड्डा जर मारायचं जर म्हणलं तर आपल्याला 2 फूटचा खड्डा मारायचा, 2 बाय 2. त्याच्यामध्ये काय करायचं आहे, साधारणपणे लिंबोळी पेंट आणि अजून आपलं शेणखत आणि खड्डा असा कालून घ्यायचा, सगळं जे मिक्सचर आहे ते कालायचं आणि झाड लावायचं. मी त्याच्यावरती सुद्धा स्पेशल व्हिडिओ बनला आहे. आपण जर समजा नवीन असेल तर काय करा, यूट्यूबवरती जा माझ्या, तिथं बघू शकता आपण. आणि त्यानंतर झाड लावायचे. आणि अंतर ह्याचं जर राहिला विषय अंतरचा, आता अंतर बघू शकता मी तुम्हाला अंतरसुद्धा दाखवतो कसं काय आहे. 24 बाय 24 अंतर लक्षात ठेवा, 24 बाय 24. कोणत्याही नर्सरीवाल्याचं ऐकायचं नाही. नर्सरीवाले 15 बाय 15, 20 बाय 20 ऐकायचं नाही, फक्त 24 बाय 24च्या खाली अंतर घ्यायचं नाही. बघू शकता असं एक 24 फूट अंतर आहे, हे सगळं चिंच आहे माझी. 24 फुटाच्या खाली अंतर शेतकऱ्यांनी घ्यायचं नाही, कारण तो जर 24 फुटाचे अंतर खाली घेतलं ते झाडं लवकर हे होत होतं, एकामेकाला भेटतं, त्यामुळं काय होतं आहे उत्पन्न आपल्याला लागत नाही. त्यासाठी काय करायचं आहे, 24 बाय 24 आणि झाड असं लावायचं. मी व्हिडिओ आहे तोच तुम्ही व्हिडिओ बघा, कारण तुम्ही व्हिडिओ नाही बघितला तर तुम्हाला कळणार नाही चिंच झाडात लागवड कशी करायची. तर तुम्ही एकदा व्हिडिओ बघून घ्या. आणि राहिला त्याच्या उत्पन्नाचा, त्याचं उत्पन्न जे आहे ते आपल्याला साधारणपणे 3 वर्षानंतर, कारण 2 वर्षाला होतं चालू, पण एवढं काय ते म्हणावं तेवढं नाही आहे. एक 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 दोन दोन किलो चिंच लागणं म्हणजे काय मोठी गोष्ट होत, पण ना 3 वर्षानंतर आपल्या हळूहळू 5व्या वरती झाडे सगळ्यात पीक पॉईंटला असतात. 5व्या वर्षी आपल्याला 50 किलो एका झाडाला माल कमसे कम मिळू शकतो. आणि हा बाजार व्हॅल्यू ही वाढत घटत असते, त्यावेळेस मी काही बोलणार नाही, पण एवढं सांगू शकतो की चिंचा लागवड करणं भविष्यामध्ये खूपच चांगली गोष्ट आहे आणि त्याच्यामध्ये आपला खूप मोठा फायदा आहे. त्याच्यामुळं चिंच लागवड तुम्ही करू शकता. अंतर ह्याच्या खाली घेऊ नका. बघू शकता आपण झाडाची वाढ वगैरे कशा प्रकारे झाली. ह्याला चिंचासुद्धा लागल्या आहेत मित्रांनो, कारण तो आता हे सगळं पानं हिरवेगार असल्यामुळं मी सांगू शकत नाही कुठे, पण माझ्याकडे झाडं खूप मोठे चिंच लागलेले आणि मी फुलासुद्धा व्हिडिओ टाकलो, शॉर्ट व्हिडिओ, त्याचा लॉंग व्हिडिओ नाही आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी टाकलं होतं की चिंचा आपले फुलं किती लागले होते, कसे काय झाले ते सगळं त्याचा सविस्तर त्याच्याविषयी मी व्हिडिओ बनला आहे. बघू शकता आपण. आपल्या 5 वर्षानंतर कमीत कमी 50 किलो तर झाडाला एक उत्पन्न मिळू शकते आरामशीर. त्यासाठी चिंचा लागवड तुम्ही करू शकता, चांगला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.